नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 15 नोव्हेंबर 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2600 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3175 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2050 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2220 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2140 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5520 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4550 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6225 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5484 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5750 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 8540 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7850 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4400 रुपये. पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 4500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5000 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 2800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2920 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 3200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4240 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3950 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.